नमस्कार, baramati live प्रतिनिधी ज्ञानेश्वर वाघमारे.
धन्यवाद.
मी मावळ तालुक्यामध्ये सेवाधाम या ठिकाणी आहे. सेवाधाम या ठिकाणी जो सागरभाऊ वाघमारे युवा प्रबोधन राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा दोन हजार तेवीस हा जो ठेवला आहे, तर आपण जाणून घेऊयात.
यानंतर या कार्यक्रमाला मित्रांच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी माननीय राजसाहेब वंजारे, प्रमुख मार्गदर्शक, ब्लू टायगर सामाजिक संघटना, महाराष्ट्र राज्य, यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
आपल्याकडे सुशीलभाई जाधव आहेत, पॅन्थर आर्मीचे अध्यक्ष, ते त्या ठिकाणी आले उपस्थित आहेत. उपस्थित काय सांगतात सागरभाऊ वाघमारेविषयी, त्यांनी कसा कार्यक्रम झाला त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. सर, तुमचा परिचय द्या.
स्वराज्य संविधान रक्षक सेना पॅन्थर आर्मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मी स्वतः सुशीलभाई जाधव. आणि प्रथम तर मी बारामती लाईव्हचं आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो की आम्ही आमच्यासारख्या नेत्यांना तुम्ही कव्हर केलेलं आहे. आज सागरभाऊ वाघमारे यांच्या माध्यमातून ब्लू टायगर सामाजिक संघटना आणि युवा प्रबोधन का साहित्य असा एक कार्यक्रम या ठिकाणी राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा आयोजित केलेला आहे मावळमध्ये साईधाम सेवा सभागृह या ठिकाणी.
धन्यवाद.
या कार्यक्रमाला प्रथम माझ्या पॅन्थर आर्मी आणि बहुजन क्रांती पॅन्थरच्या वतीने जाहीर शुभेच्छा देतो, आभार व्यक्त करतो का असे कार्यक्रम झाले पाहिजेत जे शिक्षण क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांनी नाव लौकिक केलेलं आहे अशा लोकांचा सत्कार करणं म्हणजे खरं तर एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी उपक्रम त्यांनी राबवलेला आहे.
या ठिकाणी युवा प्रबोधन साहित्य यांच्या प्रथम वर्धापन दिन, त्याचप्रमाणे राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा दोन हजार तेवीस या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झालेले या ठिकाणी साहित्यिक आणि वक्ते त्याचप्रमाणे कवी असते. मित्रांनो, नेहमी असं म्हटलं जातं, जहां न पोहोचे रवी वहां पोहोचे कवी.
आणि सर्व समाजाचे पक्ष आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते आमचे वंजारी साहेब असतील, चांगले उद्योजक आहेत, त्यांना देखील या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे.
म्हणजे जिथे सूर्यकिरण पोहोचत नाही तिथे कवी मन पोहोचतं. हे असे वक्ते आजच्या कार्यक्रमाला लाभले, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आणि माझे जे पॅन्थर आहेत ते सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलं आणि जे राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांनी आजपर्यंत समाजासाठी काम केलेलं आहे, आपल्या मातृभूमीसाठी काम केलेलं आहे, असे सर्वच लोकांना या ठिकाणी उपस्थित त्यांनी एकाच मंचावर आणलं आणि कुठेतरी अठरा पगड जाती एकत्र करून एक मंच तयार केला.
आणि आजच्या कार्यक्रमाचे वक्ते ॲडव्होकेट कवी उमाकांत आदमाने यांना मी विनंती करेन की या ठिकाणी आपण आपले विचार मांडावे.
म्हणून सागरभाऊ वाघमारेंना मी पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांनी असेच मोठे मोठे कार्यक्रम या मावळ जिल्ह्यामध्ये व्हावा आणि एक समाजाचा बांधव म्हणून एक नावारूपाला यावं आणि या ठिकाणी चांगल्या लोकांसाठी आपल्या गोरगरीब कष्टकरी आदिवासी समाज जो समाज जो आहे त्यांच्यासाठी चांगलं काम करावं हीच आपणास मी लाईव्हद्वारे सागर भाऊंना शुभेच्छा देतो.
सर्वांना नमस्कार. डोळ्यांमधून कोसळणाऱ्या अश्रूंना आज आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच मी इथे उभा आहे. मी व्यवसायाने वकील आहे, पण पार्ट टाइम कवी आहे.
अजून तरुण पिढीसाठी तुम्ही काय सांगू शकता?
कवीचे आव्हान मी केवळ सवड असल्यामुळे उभा आहे.
म्हणजे सर्वांनी एकत्र या येणं गरजेचं आहे या युगामध्ये, कलियुग चालू आहे आता, बरोबर का नाही?
असो, युवा प्रबोधन युट्यूब चॅनल हे आमचे
अजून काय सांगू शकता तुम्ही?
आजच्या तरुणाला इंस्टाग्रामपेक्षा चळवळ जास्त वाढलेली आहे, म्हणून इंस्टाग्राम जो आहे त्याच्यावर एक दोनशे दोन तीन शब्द बोलणं म्हणजे मोठा चळवळीचा नेता होणं अशातला भाग नाही आहे.
सर्वे सर्वा शिवव्याख्याते ज्यांनी या सह्याद्री पर्वतरांगामध्ये स्वतः महिलांचा गावगाड्याला सागर भाऊ वाघमारेंनी त्यांची जी ज्योत हळूहळू काय होईना या वंचित बहुजन आघाडीपर्यंत पोहोचवली, त्यांचं प्रथम मी धन्यवाद करतो.
खरी चळवळ ही रस्त्यावरची आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने लढलं पाहिजे, ज्या ठिकाणी संविधानाने लढलं पाहिजे त्या ठिकाणी संविधान लढलं पाहिजे.
आणि अशा माझ्या मित्राला जमलं तर सगळ्यांनी सहकार्य करा.
आणि खऱ्या अर्थानं आता आपल्याला अशी मुवमेंट चालवावी लागेल की ह्या देशाचं वातावरण फार बिघडून टाकलेलं आहे.
सहकार्याची अपेक्षा त्यांची सगळ्यांकडनं आहे.
म्हणून तरुणांना आवाहन करतोय का कुठल्याही राजकीय पक्षाची एक बापापेक्षा नेत्याला जास्त बाप मानू नका, कारण का आपला बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, आपला बाप आपला जन्मदाता आहे, आपला बाप छत्रपती शिवाजी महाराज आहे.
एवढंच मी सागरबद्दल बोलतो. आणि विषय असा आहे, इक्विटी बिफोर लॉ कायदा मंडळी साक्षरता अभियानाचं लिगल एड कॅम्प आम्ही अशा ग्रामीण भागात गावामध्ये दुसरा आणि चौथा शनिवार करत असतो.
आणि आजच्या तरुण पिढीने शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण शिक्षण क्षेत्र भाग करून आपल्या शिक्षणावर पोटावर पाय देण्याचं काम इथलं सरकार करते.
तिथे मोफत फिरून सल्ला पण घेतो.
म्हणून आजच्या पिढीने चांगलं शिकलं पाहिजे, चांगल्या पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, I S officer collector चांगल्या उद्योग पदावर गेलं पाहिजे आणि तरच आपल्या समाजाला नाव करू शकतो आणि तरच ही जाती अत्याचार थांबू शकतो.
कायदेशीर कार्यशाळा वेगवेगळ्या माहितीसाठी असतो. आणि त्यांचा तिथे माझं माहितीचा अधिकार याच्यावर एक लेक्चर असतं, व्याख्याता पण आहे, कवी आहे.
खूप छान तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद. बारामती प्रतिनिधी ज्ञानेश्वर वाघमारे. तुम्हाला.
नाही नाही साहेबांचा.
असा छोटासा उद्योजक आहे, साहेबांनी मोठा उद्योजक केला मला, असं काही नाही.
महिला भगिनी एकत्र होतात. मित्रांनो, आज या ठिकाणी या पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे काय वातावरण ढवळण्याचं चालू आहे, जे संविधान बदलण्याचं काम करण्याचे आम्हाला आपल्याला शब्द हे करतात, तेव्हा आज या या व्यासपीठावर सर्वजणांना मी सांगतो, मित्रांनो, आज वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रभर काम करत आहे आणि आज जे महाराष्ट्रभर काम करत असताना आज या संघटनेमध्ये सागरभाऊ वाघमारे वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करतात.
पण आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या कार्यकर्त्याला पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे विचार करणं ग-, कर-, समजणे गरजेचे आहे. कारण जो माणूस विचाराने मोठा होतो तो कधीच गुलाम नाही होऊ शकत. नाहीतर प्रत्येक ठिकाणी आपण बघतो गाड्या मोठ्या, मर्सडीज, बी एम डब्ल्यू, ऑडी, पण बाबासाहेबांचे विचार नाही आहेत. घरामध्ये कुठेतरी छोटंसं आपलं देव देवायन असतं त्यांच्यामध्ये, किचनमध्ये गेलं बायको ऐकत नाही, बायको ऐकत नाही आमची, तिच्या माहेरकडे चालतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावरती रिझर्वेशन चालतं, भरपगारी सुट्ट्या चालतात,
हे काम करत असताना मित्रांनो, आपण आज लक्षात घ्यायचं आहे की इथून पुढं आताच माझ्या मित्रांनी सांगितलं की आपल्या या महाराष्ट्रात महिलांवर अत्याचार होतात, गोरगरिबांवर अत्याचार होतात.
त्यानंतर आठ तासाचं काम चालतं. बऱ्याच ठिकाणी प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करणारी लोकं पण बघितले. मी यापूर्वी प्र-, प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करत होतो, तिथे सुद्धा जातीवाद आहे. आज हे कानेगाव फाटा, सागर भाऊ वाघमारे तळमळीचे कार्यकर्ते, यांच्यासारखा कार्यकर्ता कुठे उदयात येत असेल, याला कसं अडवायचं आपण?
जर हा अत्याचार थांबवायचा असेल तर फक्त एकच आणि शांत पद्धतीने काम करणार असेल आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर होणार असेल आणि त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रातील शांतता जी शांततेचं वातावरण होईल, असं आमचे प्रकाश वंचित बहुजन आघाडीचे प्रकाशक बाळासाहेब आंबेडकर हेच करू शकतात.
हा पुढे नाही गेला पाहिजे. हा जर पुढे गेला तर उद्या शासनकर्ता होईल, याच्या छत्रछायेखाली आम्हाला काम करावं लागेल. म्हणून सागर भाऊला कुठेतरी अडवण्याचं पण काम पुढे चालून होऊ शकतं. एवढंच सांगेल की आपण खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे.
असे ज्यावेळेस आठ दिवसापूर्वी असे म्हणलेले आमचे बच्चूदादा कडू यांनी सुद्धा या विधानभवनामध्ये मांडलेलं आहे.
अ, बाळराजे वामनराव शेळके साहेबांनी मला मुंबईमध्ये पण आमंत्रित केलं होतं. बोलण्याची इच्छा फार होती.
तर मित्रांनो, जर आपण सर्वांनी जर खरंच या वंचित बहुजन आघाडीचं काम आपण सर्वांनी केलं तर निश्चितच बाळासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील.
पैसा कमावणे हे आपलं लक्षण नाहीये, पैसा कमवूनच पुढे जाणे हे तत्व नाहीये. पैसा कमवायचा असतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर, अ, या देशावर राज्य केलं. जगामध्ये एकशे त्रेपन्न देशांमध्ये त्यांची जयंती साजरी केली जाते.
आणि मित्रांनो, आपण या वंचित बहुजन आघाडीमध्ये सर्वांनी आज भरपूर लोक शिकलेले, सवरलेले, माझ्या महिला भगिनी पण शिकलेले, सवरलेले आणि ज्यांच्यामुळं मला हा माईक आणि या खुर्चीवर बसण्याची ताकद आणि संधी मिळाली, असे आमचे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा जय भीम, जय भीम, जय भीम.
त्या एकशे त्रेपन्न देशांमध्ये जयंती का साजरी केले की विचारांशी बेईमानी नाही केली, समाजाशी गद्दारी नाही केली, समाजासाठी अहोरात्र झगडले, झटले अठरा पगड जातीच्या लोकांसाठी. पण बाबासाहेब आंबेडकर सांगण्याची वेळ जेव्हा येते तेव्हा फक्त महारमांग समाजाच्या लोकांनीच बाबासाहेब सांगायचा, बाकीच्या लोकांना बाबासाहेब सांगण्याची इच्छा नाही होत. तुमच्या स्टेजवर येऊन दोन मिनिटं बोलायचं, फक्त बाबासाहेबांनी असं केलं, बाबासाहेबांनी तसं केलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, एवढं सांगितलं.
मित्रांनो, ताईंनो, आज आपल्या सर्वांच्या वतीने मलाही तुमच्याकडनं संधी मिळाली, हे हे बोलण्याची मला संधी मिळाली आणि ही संधी मिळत असताना मी माझ्या वैयक्तिक कुठल्या कामाच्या निमित्ताने आलो नाही, वैयक्तिक या खुर्चीवर बसलो नाही, तर आम्हाला एक खुर्ची मिळाली असेल तर तुमच्या आमच्या सर्वांच्या मला खुर्ची मिळली आणि या खुर्चीचा आम्ही सन्मान केला आणि सन्मान करता मी अध्यक्षपद हे स्वीकारलेलं आहे.
त्याच्या पलीकडे बाबासाहेब माहिती नाही आहेत कुणालाच. आपण रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचतो, झोपडपट्टीत राहणारे पोरं पण वाचतात आपल्या समाजाचे, पण लोकांना फक्त माहिती आहे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, पण त्यांच्या सैन्यामध्ये काम करत राहणारी रयता कोण होती, कोणती रयत, हे सुद्धा माहिती नाहीये. कारण ते शिक्षण घेत नाहीत, कारण त्यांच्याकडे बलाढ्य प्रॉपर्टी असतात, शेती असते, शिवार असतं, पोराला एक गाडी घेऊन दिली, पोरगा फिरत राहतो, आगाऊ कामं करतो, आया बहिणींवर कुणाचा तरी बलात्कार होतात.
तेव्हा मित्रांनो, जर आपण कुठली जात भेद पक्ष न मानता आपण जर काम केलं तर नक्कीच वंचित बहुजन आघाडीकडे यश मिळणारच आहे.
जेलमधून सोडवण्यासाठी प्रॉपर्टी विकली जाते, बाकी काहीच होत नाही.
आणि हे काम आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या सर्व या मावळ तालुक्यातील मी माझे तालुकाध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष असतील, हे सर्वजण नक्कीच आज या संघटनेने वंचित बहुजन आघाडीलाच पाठिंबा देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या संघटनेने चांगलं काम करत आहे.
त्यासाठी आपण शिकलं पाहिजे, आपण सक्षम झालं पाहिजे. सगळ्यात पहिलं सक्षम होणं फार गरजेचं आहे. जेव्हा सक्षम होऊ त्यावेळेस लढण्याची ताकद मिळते. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे. आम्ही कोणत्या झेंड्याखाली लढायचं? प्रत्येकाचा वेगळा झेंडा आहे, कोणाच्या झेंड्याखाली जाऊन आपण लढायचं?
इथून पुढं ही संघटना चांगल्या प्रकारचं काम करेल आणि मी सागर भाऊ वाघमारे आणि त्यांच्या टीमला मी शुभेच्छा देतो.
म्हणून मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये राहुलभाई सोळंकीचं नेहमीच बघतो मी, कौतुक करावंसं वाटतं. पहिल्यांदा भेट झाली आमची, कधी नाव ऐकलं होतं यूट्यूबला सारखं बघायचो, भाई भाई साहेबांचं पण बघायचो, पण भेट कधीच नाही झाली.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद भाऊ की आपण चांगलं काम करत आहात.
आज योगायोग असा लागला की मला भेटण्याची बाळराजे वामनराव शेळके साहेबांनी संधी उपलब्ध करून दिली.
असंच काम आपण पुढेही चालू राहा.
आणि एवढं तळमळीचं काम करतात ते, कुठल्याही कुठलाही अभिमान न बाळगता समाजासाठी अहोरात्र रात्री बारा वाजता झगडतात, हे बघून फार छान वाटतं.
हे आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी प्रकाश स्वतः बाळासाहेब आंबेडकर यांच्या वतीने तसं मावळ आणि पुणे जिल्हा निरीक्षक यांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देण्यात येत आहे.
मी यूट्यूबला नेहमी त्यांचे व्हिडिओ बघत असतो. असेच कार्यकर्ते घराघरामध्ये फार झोपडपट्टीमध्ये जन्माला येणं खूप गरजेचं आहे.
मी तुम्ही स्वीकारावं हीच विनंती करतो.
तर तुम्ही समाजात राहून आप आपलं अस्तित्व टिकवू शकता आणि तुम्ही दिशा देण्याचं काम करू शकता.
जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब.
शेवटी एवढंच बोलेल, हा कार्यक्रमाला आमंत्रित केलं त्याबद्दल शेळके साहेबांचे ब्लू टायगर संघटनेचे आभार व्यक्त करतो.
या ठिकाणी युवा प्रबोधन या यूट्यूब चॅनलच्या प्रथम वर्धापन दिनाच्या निमित्ताने त्याचप्रमाणे राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा या निमित्ताने उपस्थित असलेले मान्यवर, या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून.
सागर भाऊच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं अशी इच्छा व्यक्त करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
यांचा काही दिवसापूर्वी मला फोन आला. खरं तर हे एक महिन्यापूर्वी चालू होतं की असं काही पुण्यामध्ये आणि मावळ भागामध्ये आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे आणि तो कार्यक्रम कसा असला पाहिजे. तर मी सागर भाऊ बोललो की बाबा रे, अगोदर तुम्ही शोधा की मावळ तालुक्यामध्ये कोण चांगलं काम करते आणि जे चांगलं काम करते त्यांच्यावर शाबासकीची थाप पडली पाहिजे आणि त्या कार्यक्रमाची सुरुवात तुम्ही करा. आणि हा कार्यक्रम घेत असताना सागर भाऊ अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम इथे घेतलेला आहे आणि मंचावरही असे उपस्थित सर्व आमचे मान्यवर आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत वंजारी साहेब असू द्या, आमचे जवळचे मित्र आहेत नितीन सुरवदे असू द्या. आणि खरं पाहता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पॅन्थर आणि पॅन्थरची डरकाळी काय असती ती आमच्यासोबत खांद्याला खांद्या लावून जाणारे आमचे माझे छोटे बंधू राहुल भाऊ सोळंकी असू द्या, आमचे सुशील भाई असू द्या, जाधव असू द्या, कारण यांच्या नावाचं पावर आहे, कारण त्यांच्या पहिलं पॅन्थर आहे. म्हणतात ना, ना कद बडा ना पद बडा, ना कद बडा ना पद बडा, जो मुसीबत में खडा वो सबसे बडा. असे पॅन्थर इथं आज आलेले. खरं तर यांना अमरावतीला जायचं होतं भाई, बरोबर आहे ना साहेब? बोलून मी जास्त नाही, यांना अमरावतीला जायचं होतं. मी बोललो बाबा रे, आमच्या सागर भाऊ अतिशय सुंदर असं ते मावळ भागामध्ये कार्यक्रम आहे. अतिशय मला सागर भाऊने सांगितलं की बाबा रे, बघा इथं काय काय कठीणाई आल्या, कोणते कोणते प्रॉब्लेम आले. सागर भाऊ, आज मी तुम्हाला इथं सांगतो, इथून पुढे जे तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहेत ते येणार नाहीत, कारण सगळी टीम तुमच्यासोबत असणार.